नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं एसी सी पब्लिकेशन या चॅनेलवर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरस्कार आणि सन्मान पाहणार आहोत दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना कोणते कोणते पुरस्कार देण्यात आलेले आहेत ते सर्व काही आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तुमच्या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात तर पहा पहिला प्रश्न आहे आपला दोन हजार चोवीसमध्ये देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न या पुरस्काराने किती जणांना सन्मानित केले जाणार आहे तर आत्तापर्यंत पाच जणांची नावे आलेली आहेत मित्रांनो पाच जणांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे तर लक्षात ठेवा पद्मविभूषण किती दिले जाणार आहेत तर पद्मविभूषण आहेत पाच पद्मभूषण आहेत सतरा आणि पद्मश्री आहेत एकशे दहा मित्रांनो आणि भारतरत्न पुरस्कार किती आहेत तर पाच आहेत लक्षात ठेवा ही महत्त्वपूर्ण माहिती ही ही है। तर पहा मित्रांनो ही काही महत्वपूर्ण माहिती आहे तर कोणते ते पाच व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहेत तर पहा तर पहिले आहेत माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांना मरणोत्तर या पुरस्काराने सन्मानित केले जाणार नेक्स्ट आहेत माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांना सुद्धा मरणोत्तर या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे नेक्स्ट आहे शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांना सुद्धा मरणोत्तर या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे तर एम एस स्वामीनाथन यांना भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणूनसुद्धा आपण त्यांना ओळखतो नेक्स्ट आहेत कर्पुरी ठाकूर तर हे बिहार राज्याचे मुख्यमंत्री होते यांनासुद्धा मरणोत्तर या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे आणि लालकृष्ण आडवाणी यांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे ते आपल्या भारताचे सातवे उपपंतप्रधान होते तर लक्षात ठेवा मित्रांनो ही माहिती परीक्षेमध्ये नावसुद्धा विचारलं जातं त्यासाठी नावेसुद्धा लक्षात ठेवा कोणत्या संस्थेला पहिला राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीसचा विज्ञान संघ पुरस्कार मिळाला तर कोणत्या संस्थेला मिळाला तर इस्रोला मिळाला आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो तर चंद्रयान तीन या संघाने म्हणजेच या टीमने पहिल्या राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराचा विज्ञान संघ पुरस्कार जिंकला आहे तर हा पुरस्कार चार श्रेणीमध्ये दिला जातो तर कोणते कोणते आहेत ते तर विज्ञान रत्न विज्ञानश्री विज्ञान युवक आणि विज्ञान संघ तर हे सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो यावरती सुद्धा प्रश्न येतो परीक्षेमध्ये की किती श्रेणीमध्ये हा पुरस्कार दिला जातो तर चार श्रेणीमध्ये लक्षात ठेवा जुलै दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार द ऑर्डर ऑफ सेंट अँड्र्यू द ॲपॉस्टल हा पुरस्कार देण्यात आला तर कोणत्या देशाचा हा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार आहे तर रशियाचा पुरस्कार आहे हा तर हा पुरस्कार आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे दोन हजार एकोणावीसमध्ये हा पुरस्कार जाहीर झाला होता पण दोन हजार चोवीसमध्ये हा पुरस्कार देण्यात आला आहे तर मग रशियाची राजधानी कोणती आहे असाही प्रश्न येतो परीक्षेमध्ये तर मॉस्को आहे चलन आहे तिथले रुबल आणि राष्ट्रपती आहेत रशियाचे व्लादिमीर पुतीन तर लक्षात ठेवा दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणाला मिळाला आहे कोणत्या राज्याला हा पुरस्कार मिळाला तर आपल्या महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे तर याची माहिती पहा मित्रांनो कृषी आणि ग्रामीण समृद्धीसाठी नवीन धोरणे आणि विकासात्मक उपक्रम स्वीकारल्याबद्दल दोन हजार चोवीसच्या सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कारासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याची निवड झाली आहे तर मग परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत तर सी पी राधाकृष्णन आहेत जे की आत्ताच नवनियुक्त झाले आहेत तर यावरती प्रश्न येऊ शकतो आणि मित्रांनो आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत तर एकनाथ शिंदे आहेत लक्षात ठेवा पुढचा आपला महत्वाचा प्रश्न पहा आय ओसी द्वारे म्हणजे आय ओ सी म्हणजे काय तर इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी तर यांच्याद्वारे ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार देऊन सन्मानित होणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे तर अभिनव बिंद्रा हे आहे लक्षात ठेवा तर पहा मित्रांनो यावर थोडीशी माहिती आहे जे की परीक्षेसाठी महत्वाची आहे पहा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजेच आय ओ सी तर यांच्याद्वारे कार्यकारी मंडळाने अभिनव बिंद्राला ऑलिम्पिक मोहिमेतील उत्कृष्ट सेवेसाठी ऑलिम्पिक ऑर्डर देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेतला आहे हा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचा सर्वोच्च पुरस्कार आहे जो की अभिनव बिंद्रा यांना मिळाला आहे तर पहा अभिनव बिंद्रा ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू होता दोन हजार आठ ऑलिम्पिक उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये त्यांनी पुरुषांच्या दहा मीटर एअर रायफल या प्रकारात सुवर्णपदक जिंकले आहे तर ही माहिती लक्षात ठेवा आंतरराष्ट्रीय अहवालासाठी पुलिसर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे तर हा पुरस्कार न्यूयॉर्क टाइम्सच्या कर्मचाऱ्यांना मिळाला या पुरस्काराची सुरुवात कधी झाली पुलिसर पुरस्काराची तर एकोणीसशे सतरापासून हा पुरस्कार दिला जातो यावर अजून एक प्रश्न तयार होतो मित्रांनो की पुलितसर पुरस्कार प्रामुख्याने कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे मित्रांनो हा पुरस्कार जगातील सर्वात प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे जो की पत्रकारिकेशी संबंधित आहे या क्षेत्राशी संबंधित आहे पुलिसर पुरस्कार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओचा कंटेंट कसा वाटतोय व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला शेअर करा सुद्धा आणि चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कोणाला आपल्या करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात जानेवारी ते जुलैपर्यंतचे सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि संपूर्ण माहिती आपण त्यामध्ये दिलेली आहे जे की परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊ शकतात क्यू आर कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला लगेच त्याची पी डी एफ पाठवली जाईल चला पुढचा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला तर हा पुरस्कार जेनी एरपेनबेक यांना मिळाला आहे ग्रॅमी अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये अल्बम ऑफ द इयर कोणाला मिळाला तर ग्रॅमी अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये अल्बम ऑफ द इयर याचा पुरस्कार टेलर स्विफ्ट यांच्या मिड नाईट या, या अल्बमला मिळाला आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये किती भारतीय संगीतकारांनी ग्रामी पुरस्कार जिंकले आहे तर एकूण पाच भारतीय संगीतकारांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये ग्रामी पुरस्कार जिंकले पुढचा प्रश्न पहा कोणत्या भारतीय संगीतकाराने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तीन ग्रामी पुरस्कार जिंकले आहे तर तबला वादक झाकीर हुसेन यांनी जिंकले आहेत तीन ग्रामी पुरस्कार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय संगीतकाराने दोन ग्रामी पुरस्कार जिंकले आहेत तर बासरी वादक राकेश चौरसिया यांनी दोन ग्रॅमी पुरस्कार जिंकले फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पुढचा प्रश्न पहा कोणत्या भारतीयाला सर्वांगीण आरोग्य सेवेसाठी रॅमन मॅक्सेसी से पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला तर कोणाला हा पुरस्कार मिळाला तर डॉक्टर रवी कन्नन आर यांना हा पुरस्कार मिळाला आहे दोन हजार तेवीसचा तर मित्रांनो तुम्हाला हे सुद्धा माहिती पाहिजे की सर्वात पहिल्यांदा रॅमन मॅक्सेसे पुरस्कार कोणाला मिळाला होता तर विनोबा भावे यांना मिळाला याची स्थापना एकोणीसशे सत्तावन्नला झाली होती मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला तर हा पुरस्कार चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना हा पुरस्कार मिळाला आहे तर हे दोघही बॅडमिंटन खेळाडू आहेत पहा मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न येतो की चिराग शेट्टी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर तुम्हाला तेव्हा लक्षात आलं पाहिजे की हा खेळाडू आहे बॅडमिंटन खेळाडू यावर अजून कोणता प्रश्न विचारला जाऊ शकतो तर याची स्थापना कधी झाली होती मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची तर एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णवमध्ये याची स्थापना झाली बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंद हे पहिले विजेते होते आणि या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे पूर्वीचे नाव काय आहे तर पूर्वीचे नाव आहे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार हे सुद्धा लक्षात ठेवा चला पुढचा प्रश्न पहा तेतीसवा व्यास सन्मान दोन हजार तेवीस कुणाला मिळाला तर हा पुरस्कार पुष्पा भारती यांना मिळाला आहे आयफा अवॉर्ड दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला तर ऋतिक रोशन यांना मिळाला आहे विक्रम वेधासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आणि आयफा अवॉर्ड दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणाला मिळाला तर दृश्यम टू या चित्रपटाला मिळाला आहे आयफा अवॉर्ड दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला तर आलिया भट यांना हा पुरस्कार मिळाला आहे गंगूबाई काठियावाडी या चित्रपटासाठी मिस एकाहत्तर चोवीस ची विजेती कोण बनली आहे तर क्रिस्टिना पिस्कोवा ही बनलेली आहे नेक्स्ट क्वेश्चन पी व्ही नरसिंहराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला तर हा पुरस्कार रतन टाटा यांना मिळाला आहे विद्यार्थी मित्रांनो ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात सात जुलै ते चार ऑगस्टपर्यंतचे चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहेत परीक्षेला विचारलेले तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे एट टू झिरो एट ट्रिपल नाईन टू एट सिक्स तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला लगेच त्याची पी डी एफ पाठवली जाईल पुढचा प्रश्न आपला दोन हजार चोवीसमध्ये के पी पी नाबियार पुरस्कार कुणाला मिळाला तर हा पुरस्कार एस सोमनाथ यांना मिळाला आहे नेक्स्ट क्वेश्चन सन दोन हजार चोवीसमध्ये लता मंगेशकर दीनानाथ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले तर या पुरस्काराने अमिताभ बच्चन यांना सन्मानित करण्यात आले आहे दोन हजार चोवीसचा भूषण पुरस्कार कोणाला मिळाला तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला आहे दोन हजार चोवीसचा भूषण पुरस्कार पुढचा प्रश्न आहे जीडी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त करणारी पहिली महिला शास्त्रज्ञ कोण बनली आहे तर अदिती सेंडे ही आहे जी डी बिर्ला पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त करणारी पहिली महिला शास्त्रज्ञ लक्षात ठेवा आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव सन्मान दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित केले जाणार आहे तर रंजन गोगई यांना सन्मानित केले जाणार आहे आसामचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव सन्मान दोन हजार तेवीसने रंजन गोगई यांना सन्मानित केले जाणार आहे चला नेक्स्ट क्वेश्चन महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे तर निखिल वाघ यांना सन्मानित करण्यात आले तर मग मित्रांनो हा पुरस्कार कोणी प्रदान केला आहे तर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा पुरस्कार प्रदान केलेला आहे पंचाहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कोणत्या मंत्रालयाच्या झांकीला सर्वोत्कृष्ट झांकी पुरस्कार मिळाला आहे तर सांस्कृतिक मंत्रालयाला मिळाला तर इथे पहा काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत नोटडाऊन करून घ्या तर इंडिया तर आपल्या भारताची मदर ऑफ डेमोक्रसी या थीमवर सांस्कृतिक मंत्रालयाची झाकी आधारित होती ओडिसा राज्याला राज्यामधील सर्वोत्कृष्ट झांकीसाठी पुरस्कार मिळाला आहे ओडिसा झांकीची थीम काय होती मग तर विकसित भारतातील महिला सक्षमीकरण ही होती ओडिसा झांकीची थीम प्रश्न येऊ शकतो मित्रांनो यावरती सुद्धा आणि मुळात प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसची थीम काय होती तर विकसित भारत आणि भारताची लोकशाही ही होती थीम प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसची मित्रांनो मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती सर्व काही तुम्ही नोट डाऊन करून घेत चला कारण त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो सर्व काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या चला पुढचा प्रश्न पाहूयात उत्कृष्ट कामगिरीबद्दल इंडियन ऑफ द इयर दोन हजार तेवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे तर इस्रोला हा पुरस्कार मिळाला तर मित्रांनो इस्रोचा लाँग फॉर्म काय होतो तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हा होतो मुख्यालय कुठे आहे इस्रोचे तर बेंगलुरूला आहे संस्थापक कोण आहेत तर विक्रम साराभाई आहेत याची स्थापना कधी झाली इस्रोची तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली आहे आणि अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे सध्या तर एस सोमनाथ आहेत तर नोट डाऊन करून घ्या मित्रांनो ही माहिती चला पुढचा प्रश्न दोन हजार चोवीसमध्ये किती जणांना पद्म पुरस्कार देण्यात आले आहेत तर एकूण एकशे बत्तीस जणांना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये त्यामध्ये पद्मविभूषण आहेत पाच पद्मभूषण आहेत सतरा आणि पद्मश्री आहेत एकशे दहा एकोणसत्तरव्या फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला तर हा पुरस्कार मिळाला आहे रणवीर कपूर यांना ॲनिमल या चित्रपटासाठी आणि यावरती अजून काही महत्त्वपूर्ण माहिती आहे पहा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला तर आलिया भट यांना मिळाला आहे रॉकी और राणी की प्रेम कहाणी या चित्रपटासाठी नेक्स्ट आहे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार हा विधू विनोद चोप्रा यांना मिळालेला आहे बारावी फेल या चित्रपटासाठी आणि मित्रांनो हे कार्यक्रम कधी पार पडलेले आहेत एकोणसत्तरवे फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार चोवीस तर सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला हे पार पडलेले आहेत कुठे तर गांधीनगर गुजरात या ठिकाणी अखिल भारतीय आखाडा परिषदेने सनातन शिरोमणी या पदवीने कोणाला सन्मानित केले आहे तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सन्मानित केले आहे नेक्स्ट क्वेश्चन प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसच्या सोहळ्यात किती व्यक्तींना राष्ट्रीय शौर्य पदक प्रदान करण्यात आले तर दोन व्यक्तींना राष्ट्रीय शौर्य पदक प्रदान करण्यात आलेले आहे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसच्या सोहळ्यात कोणत्या भारतीय अभिनेत्याला तेराव्या इंडियन ऑफ द इयर दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले तर शाहरुख खान यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे नेक्स्ट क्वेश्चन सहासष्टव्या ग्रामी अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये बेस्ट ग्लोबल म्युझिक अल्बम पुरस्कार कोणाला मिळाला तर धिस मुवमेंट या अल्बमला मिळालेला आहे तर हे अल्बम कोणाचे आहे मित्रांनो तर ज्येष्ठ भारतीय संगीतकार शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांनी त्यांचे अल्बम रिलीज केले तर त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीशांना मरणोत्तर पद्मभूषण दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले तर त्यांचे नाव काय होते तर पहा त्यांचे नाव होते फातिमा बीबी नेक्स्ट क्वेश्चन दोन हजार चोवीसमध्ये किती लोकांना कीर्तीचक्र प्रदान करण्यात आले आहे तर एकूण सहा जणांना दोन हजार चोवीसमध्ये कीर्तीचक्र प्रदान करण्यात आले तर पहा मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये सहा कीर्तीचक्र आणि सोळा शौर्य चक्रासह ऐंशी शौर्य पुरस्कार प्रदान केले जाणार आहेत तर लक्षात ठेवा ही माहिती उत्तर प्रदेश सरकारने कोणाला उत्तर प्रदेश गौरव सन्मान दोन हजार चोवीसने सन्मानित केले आहे तर दोन व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे तर ते कोण आहेत तर पहा डॉक्टर रितू करीथल आणि नवीन तिवारी या दोघांना उत्तर प्रदेश कौरव सन्मान दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले नेक्स्ट क्वेश्चन लोकसभेच्या किती खासदारांना संसद रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे तर एकूण पाच जणांना रत्न पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आलेला आहे एम ए स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला तर हा पुरस्कार बी आर कंबोज यांना प्रदान करण्यात आला आहे नेक्स्ट क्वेश्चन संगीत कला निधी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे तर हा पुरस्कार बॉम्बे जयश्री यांना मिळाला हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीसचे विजेते कोण आहेत तर संजीव हे आहेत साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस नेक्स्ट क्वेश्चन बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला तर हा पुरस्कार पॉल लिंच यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला तर हा पुरस्कार नरगिस मोहम्मदी यांना देण्यात आलेला आहे नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस पुढचा प्रश्न पहा प्रतिष्ठित शास्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणी जिंकला आहे तर हा पुरस्कार रुई जियांग छांग यांनी हा पुरस्कार जिंकला आहे दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर वहिदा रहमान यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला तर वहिदा रहमान यांना मिळाला आहे नेक्स्ट क्वेश्चन महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला तर हा पुरस्कार अशोक सराफ यांना मिळाला आहे अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर मित्रांनो हा पुरस्कार दोन जणांना मिळाला आहे दोन हजार चोवीसमध्ये तर कोण कोण आहेत ते तर जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार यांना मिळाला अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार चला पुढचा प्रश्न पहा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले तर मित्रांनो सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार हा जवान या चित्रपटाला मिळाला आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार शाहरुख खान यांना मिळाला जवान या चित्रपटासाठी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार राणी मुखर्जी यांना मिळाला मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे या चित्रपटासाठी तर लक्षात ठेवा या वती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो कसाही त्यासाठीच हे सर्व पॉईंट व्यवस्थितपणे लक्षात ठेवा तेहत्तीसव्या सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले तर प्रभा वर्मा यांना सन्मानित करण्यात आले आहे मित्रांनो सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या रिलेटेड आहेत मित्रांनो जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात असेच सर्व प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत मित्रांनो आपल्या व्हिडिओची क्वालिटी व्हिडिओचा कंटेंट आणि माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर चला पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजून एक मित्रांनो की अजून तुम्ही आपल्या इन्स्टा पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या त्यावरतीसुद्धा तुम्हाला परीक्षेच्या रिलेटेड सर्व माहिती मिळत राहील आणि परीक्षेच्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते आपण इन्स्टाग्रामच्या आयडीवरती टाकत असतो तर लगेच तुम्ही त्याला फॉलो करून घ्या त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे चला पुढचा प्रश्न पहा शहाण्णवव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट चित्रपट अवॉर्ड कोणाला मिळाला तर दोन हजार चोवीसचा ऑस्कर पुरस्कार हा ओपन हायमर या चित्रपटाला मिळालेला आहे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार म्हणून तर मित्रांनो परीक्षेमध्ये अजून यावरती काही प्रश्न येऊ शकतात तर पहा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कुणाला मिळाला तर किलियन मर्फी यांना मिळालेला आहे ओपन हायमर या चित्रपटासाठी आणि मित्रांनो सर्वश्रेष्ठ अभिनेत्रीचा पुरस्कार हा एम्मा स्टोन यांना मिळाला प्युअर थिंग्स या चित्रपटासाठी तर हीसुद्धा माहिती लक्षात ठेवा यावरतीसुद्धा परीक्षेत प्रश्न येतो तर मित्रांनो हे झाले आजचे प्रश्न तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये थँक्यू